नमस्कार मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपल्या सर्वांचं भविष्याने न्याय कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो आज आपण गुरुचे वृषभ राशीतील होणारे गो होणारे गोचर भ्रमण व त्याची बाराही राशीच्या लोकांना मिळणारी सविस्तर फळे मी सांगणार आहे गुरु हा वर्षातून एकदा गोचरीने राशांतर करतो त्यामुळे गुरुचे व्हिडिओ आपण वर्षातून एकदाच करतो त्यामुळे आपण या गुरुगोचरचे किंवा ह्या गुरु राशी बदलाचे बाराही राशीचे स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत आणि इन डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हा गुरु ह्या येणाऱ्या एक वर्षामध्ये तुम्हाला कसं जाणार आहे तत्पूर्वी मी तुम्हाला गुरुविषयी माहिती गुरु देतो म्हणजे हा विषय तुम्हाला बेसिक माहिती देतो म्हणजे तुम्हाला हा विषय खूप चांगल्या प्रकारे समजेल <coughs> नवग्रहामध्ये गुरु हा आकाराने सर्वात मोठा असणारा अति अतिशुभ ग्रह आहे सर्व ग्रहामध्ये गुरुला लौकिकदृष्ट्या फार महत्त्व आहे प्रत्येक शुभ कार्यामध्ये गुरुबळ आहे की नाही ते पाहिलं जातं उदाहरणार्थ विवाह असेल मुंज असेल वास्तुशांती असेल कोणत्याही शुभकार्याला गुरुबळाशिवाय यश येत नाही की गुरुबळाला फार महत्त्व आहे गुरुचा विचार केला तर गुरु हा कुंडलीतल्या पंचम भाग्य आणि दशम या तीन स्थानाचा मालक असल्याने गुरुवरून आपण व्यक्तीचं शिक्षण संतती बुद्धी ज्ञान उपासना भाग्य व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ व्यक्तीमधील सर्वोत्तम सद्गुण तसेच व्यक्तीची सामाजिक पदप्रतिष्ठा मान सन्मान कीर्ती यश आणि मोठा पैसा ह्या इत्यादीचा कारक गुरु आहे म्हणजे थोडक्यात या सगळ्या गोष्टी गुरुच्या अंमलाखाली येतात किंवा गुरुकडे आहेत गुरुचं कारकत्वही आहे थोडक्यात व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ भाग्याची साथ म्हणजे गुरु होय असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही गुरुच्या प्रभावाखाली कोण येतं तर गुरुच्या प्रभावाखाली शिक्षक प्राध्यापक संस्थापक जज डॉक्टर्स आमदार खासदार मंत्री पुरोहित कीर्तनकार साधुसंत महंत इत्यादी लोक गुरुच्या अंमलाखाली येतात प्रभावाखाली येतात गुरु जेव्हा चांगला असतो किंवा गोचरीने गुरु जेव्हा छान चांगल्या राशीमध्ये येतो बलवान असतो तेव्हा तो ह्या प्रभावाखाली येणाऱ्या व्यक्तींसाठी किंवा त्या गोष्टींसाठी अतिशय अनुकूल आणि चांगला असतो गुरुच्या गोचरचा विचार केला तर गुरुला गोचरीने एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी सर्वसाधारणपणे एक वर्ष तेरा दिवस लागतात रँडमली विचार केला तर हा गुरु एक वर्षाने राशांतर करतो की राशी बदल करतो मागील एक वर्ष गुरु हा मेष राशीमध्ये होता आता हा गुरु वृषभ राशीमध्ये जाणार आहे गुरुच्या गोचरीचा विचार केला तर गुरु जेव्हा गोचरीने आपल्या चंद्र राशीला दुसरा पाचवा सातवा नववा आणि अकरावा येतो तेव्हा तो अतिशय शुभफळदायी आणि चांगली फळं देतो या उलट गुरु जेव्हा गोचरीने आपल्या चंद्रराशीला चौथा आठवा बारावा तिसरा आणि सहावा येतो तेव्हा तो अतिशय ते अशुभ फळदायी असतो किंवा अशुभ फळे देणारा असतो लक्षात घ्या हे गुरुचं गोचर तुम्हाला कळलं पाहिजे मग ह्या नियमाचा विचार केला तर काही राशींना हा गुरु छप्पर फाडकेश देणार आहे आणि काही राशींना हा गुरु अशुभ फळ देणार आहे हाही विचार करा म्हणजे बाराही राशीच्या लोकांना हे गुरुचं गोचर चांगलं असेल असं होणार नाही असा हा गुरु दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी मेष या राशीतून वृषभ या आपल्या शत्रूच्या राशीत म्हणजे शुक्राच्या राशीत प्रवेश करणार आहे वृषभ राशीमध्ये हा गुरु एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे म्हणजे एक वर्ष आणि बारा तेरा दिवस कंप्लीट लक्षात घ्या म्हणजे चौदा मे पंचवीसपर्यंत या गुरुची काय फळे मिळतील हे मी तुम्हाला प्रत्येक राशीसाठी सांगणार आहे आता आपण ज्योतिषशास्त्रपणे विचार केला तर शत्रूच्या राशीत जेव्हा ग्रहगोचरीने जातो तेव्हा तो अशुभ फलदायी असतो असं बेसिक मानलं जातं किंवा म्हटलं जातं परंतु माझं असं मत आहे की गुरु जरी वृषभ राशीत शत्रूच्या येत असेल कारण गुरुनी शुक्राला शत्रू आहे अशा शुक्राच्याच राशीमध्ये गुरु येत असल्यामुळं प्रथमदर्शी तो अशुभ फलदायी असू जाईल किंवा असेल असं वाटतं परंतु माझ्या मते हा गुरु वृषभ राशीमध्ये येतोय त्यामुळे काही बाबतीत अतिशय शुभफलदायी असणार आहे याचं कारण असं आहे की गुरु हा धनदायी किंवा पैसा देणारा ग्रह आहे हा शुभग्रह आहे त्याचबरोबर शुक्र ही धनदायी ग्रह आहे आणि शुक्राची जी वृषभ राशी आहे ती बाराही राशीमध्ये सगळ्यात श्रीमंत धनधान्याने समृद्ध आणि ऐश्वर्याने भरलेली आहे त्यामुळं अशा धनदायी राशीमध्ये जेव्हा गुरु येईल तेव्हा नक्कीच हा गुरु सर्वांसाठी सुखसमृद्धी आणणारा तसेच मोठे आर्थिक लाभ करून देणारा जाणार आहे हे गुरुचं गोचर जागतिक सामाजिक जगासाठी देशासाठी सर्व लोकांसाठी आर्थिक बाबतीत तर नक्कीच चांगलं जाणार आहे विशेषतः व्यापार आणि पैसा या बाबतीत या राशीतील गुरुची जोरदार शुभफळे तुम्हाला पाहायला मिळतील मात्र हा शत्रूच्या राशीत असल्यामुळे किंवा वृषभ राशीमध्ये येत असल्यामुळे हा गुरु आरोग्याच्या बाबतीत मात्र प्रतिकूल ठरणार आहे हे लक्षात घ्या विशेषतः ज्या राशींना हा गुरु ज्या राशींच्या ष्ठातून म्हणजे सहा बारा स्थानातून गुरुचं गोचर जा आहे ज्या तीन राशींना त्या त्या लोकांना मात्र या काळामध्ये चौदा मे पंचवीसपर्यंत आरोग्याच्या तक्रारी जाणवतील आणि आरोग्याची काळजी घ्यावी लागेल गुरुच्या या बेसिक माहितीनंतर आता आपण वृषभ राशीतील गोचर गुरुची मीन राशीच्या लोकांना काय फळे मिळतील हे मी सांगणार आहे मीनरास म्हणजे काय तर ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्राच्या खाली बारा अंक असतो त्या लोकांची रास असते ह्या मीन राशीला गुरुचा विचार केला तर एक दोन एक दोन आणि तीन राशीला मीन राशीला गुरु तिसरा आहे आपल्याला माहित आहे की तिसरा सहावा चौथा आठवा आणि बारावा गुरु हा प्रतिकूल असतो इतर ग्रह विचार केला तर चंद्रावरून राहूचं गोचर त्रादायक असतं म्हणजे राहूचं गोचर खराब आहे सप्तमातून केतूचं गोचर खराब आहे सगळ्यात मुख्य म्हणजे मीन राशीला बाराव्या स्थानातून होणार शनीचं गोचर म्हणजे शनीची साडेसाती सुरू आहे याही राशीला कुंभ राशीप्रमाणे सर्व ग्रहांची ग्रहस्थिती किंवा गोचर खराब असल्यामुळे ही रास प्रतिकूल आहे की ह्या राशीलाही भरपूर त्रास होणार आहे ह्या लोकांनी काळजी घेणं गरजेचं राहील एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत मीन राशीला गुरु तिसरा म्हणजे राशीच्या तृतीय स्थानातून जात असल्याने हा गुरु काहीचा प्रतिकूल व त्रासदायक जाईल कारण राशीच्या तृतीय स्थानातून होणारा गुरुचं गोचर हे भ्रमाणे प्रतिकूल असतं चतुर्थ शुभ आणि सुख समाधान आनंद देणाऱ्या स्थानाच्या व्ययस्थानातून म्हणजे तृतीय स्थानातून हा गुरु जात असल्याने या लोकांना कौटुंबिक आणि मानसिक त्रासदायक त्रास, त्रास होणार आहे हे तर उघडच आहे इतर ग्रहगुरूचा विचार केला तर सध्या मीन राशीला शनीची साडेसाती सुरू झालेली आहे जानेवारी दोन हजार तेवीसपासून पासून राशीवरून राहूचं गोचर सुरू आहे जे मनस्तापदायक आहे सप्तमातून केतूचं गोचर जे वायवाहिक जीवनासाठी प्रतिकूल आहे थोडक्यात विचार केला तर सर्व ग्रहगोचरी या राशीच्या लोकांना खराब असल्याने ही राशीचक्रातील चक्रातील एकमेव म्हणजे कुंभनंतर ही एक बिघडलेली रास म्हणून तुम्हाला बघावी लागेल मागील वर्षभर गुरुचं गोचर उत्तम असल्याने साडेसातीच्या अशुभ फळांची तीव्रता फारशी लोकांना जाणवली नसेल मात्र आता पुढील दोन वर्ष गुरुबळ नसल्याने साडेसातीच्या अशुभ फळांची तीव्रता वाढणार आहे त्यामुळे या लोकांनी नित्य शनी उपासना गुरु उपासना करणं गरजेचं राहील अपेक्षा मर्यादित ठेवून प्रामाणिकपणे कष्ट केल्यास यांना फायदा होईल रास के लग्नाला हा गुरु शुभग्रह आहे मात्र तो दशमापासून हा गुरु षष्टस्थानी येत असल्याने नोकरी व्यवसायामध्ये त्रासदायक ठरेल असं दिसतं आता आपण विशेष फळे सर्वसामान्य विशेष फळ आपण सविस्तर बघूया हा गुरु काहींना स्थाननाश कार्यनाश क्लेश शारीरिक पीडा प्रवासात नुकसान देईल काहींची या काळात नोकरी सुटणं किंवा एखादं उत्पन्नाचा साधन हातातून निसटणं किंवा नोकरीमध्ये मनाविरुद्ध बदली होणं संभवतं व त्यातून या लोकांना मनस्ताप होईल काहींना आरोग्याच्या तक्रारातील शरीर कष्ट किंवा शारीरिक पीडा या काळात संभवते यासाठी आरोग्याची काळजी घ्यावी विनाकारण जास्त दगदग आणि कष्ट करू नये चतुर्थस्थानाच्या वेळस्थानामधून हा गुरु जात असल्याने काहींच्या मानसिक आणि कौटुंबिक सुखामध्ये कमतरता हा गुरु देईल घरामध्ये अशांतता राहील कुटुंबातील लोकांशी विनाकारण वाद संभवतो आईशी मतभेद होणं तसेच आईचे आरोग्य बिघडणं या काळात संभवतं हा गुरु नशिबाची साथ देणार नसल्याने या लोकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागेल यांची कष्ट आणि दगदग यांचं वाढणार आहे प्रत्येक कामामध्ये अडचणी अडथळे येणं कष्ट होणं विलंब होणं संभवतं या गुरुमुळे या लोकांचे अविचारी गोष्टी करण्याकडे कल राहील किंवा चुकीची गोष्ट करण्याच्या लोकांचे प्रसंग येतील यासाठी या लोकांनी शांत आणि संयमी राहावं काय चूक काय बरोबर याचा विचार करून बोलावं किंवा वागावं हा गुरु काहींना अनारोग्य आर्थिक अडचणी मोठे खर्च देईल यासाठी पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत आरोग्याची विशेष काळजी या लोकांनी घ्यावी व्यवसायामध्ये ही स्थिती थोडी खराब राहणार त्या व्यवसायामध्ये फार मोठं गुंतवणूक करणं धाडस करणं टाळा वरील सर्व अशुफळे एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे पंचवीसपर्यंत पर्यंत या राशीच्या लोकांना प्रकर्षाने मिळतील मीन राशीच्या लोकांना पुढील ग्रमणाचा विचार करता फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीसपर्यंतचा काळ हा त्रासदायक झाला असं दिसतं दोन हजार सव्वीस साल थोडे चांगलं आणि अडचणी कमी करणार जाईल त्यामुळे या लोकांनी शांत आणि संयमी राहावं नित्य उपासना करावी फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीसमध्ये सलग चार वर्ष तुम्हाला लोकांना हा काळ अशुभ किंवा त्रासदायक असणार आहे या लोकांनी शनी उपासना करा गुरु उपासना वाढवा आणि प्रामाणिकपणे काम करा हे लक्षात घ्या गुरुची ही अशुभ फळे कमी मिळावीत किंवा मिळू नयेत किंवा ह्या अशुभ फळांची तीव्रता कमी व्हावी यासाठी मी तुम्हाला आता गुरुचे उपाय देणार आहे मी आत्तापर्यंत आपल्याला ह्या गुरुचे काही अशुभ परिणाम ह्या लोकांना बघायला मिळतील असं मी सांगितलं आहे त्यामुळे ह्या लोकांनी मग काय करायचं ह्या लोकांना हा जर त्रास टाळायचा असेल किंवा ही फळे जर नको असतील तर त्यांनी काय करायचं तर त्या लोकांसाठी मी त्यांना उपाय पण देणार आहे हे जर उपाय तुम्ही मनपूर्वक आणि अगदी काळजीपूर्वक जर केले मनापासून केले तर नक्कीच तुम्हाला ह्या गुरुची प्रचंड किंवा अतिअशुभ फळ न मिळता या फळांची तीव्रता नक्की कमी होईल लक्षात घ्या यासाठी मी तुम्हाला जो उपाय सांगतो हे उपाय तुम्ही एक वर्ष मनापासून करा तुम्हाला, तुम्हाला नक्कीच लाभदायक फायदे होतील पहिला उपाय म्हणजे गुरुमंत्र जो वेदोक्त ग्रंथोक्त द गुरुमंत्र आहे तो म्हणजे आहे देवानांचं ऋषीनामचं गुरु कांचन सन्निभम बुद्धिभूतं त्रिलोकेशम तम नमामी बृहस्पती या मंत्राचा रोज एक माळ जप करा किंवा एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणा मनापासून म्हणा नक्कीच तुम्हाला गुरुची कृपा होईल त्यानंतर ज्या लोकांना हा मोठा मंत्र म्हणणे शक्य नाही त्यांना मी एक छोटा मंत्र देतो तर आपण विजय मंत्र म्हणतो तो म्हणजे ओम एम क्लीम बृहस्पते नमा हा सुद्धा मंत्र दिव्यांनी प्रभाव आहे हा तुम्ही एक माळ रोज जप करा त्याचा तिसरा उपाय म्हणजे दर गुरुवारी स्वामी समर्थांचं किंवा दत्तात्रयांचं दर्शन घ्यावं हो। व त्यांना एका पिवळ्या कापडामध्ये हर एक पावशर हरभऱ्याची डाळ व गूळ घेऊन ते अर्पण करा मग तुम्हाला दर गुरुवारी उपवास जमला तर उपवास करा आणि दत्ताचं दर्शन घ्या सगळ्यात मुख्य म्हणजे आणि दत्ताला तुम्ही एका पिवळ्या कापडामध्ये हरभऱ्याची डाळ आणि गूळ हे अर्पण करा हा पण दिव्य उपाय आहे त्याने पण खूप चांगला फरक पडतो त्यानंतर गोरगरिबांना साखर धान्य हरभऱ्याची डाळ हळद केशर पिवळे वस्त्र यापैकी जे शक्य असेल आपल्या कुळतीप्रमाणे ते तुम्ही दान करा कारण गुरुला ह्या आवडणाऱ्या किंवा दान देणाऱ्या प्रिय वस्तू आहेत गुरुंना जर ह्या गोष्टी दान दिल्या तर गुरुची कृपादृष्टी गुरु गुरु होते त्यामुळे गोरगरिबांना किंवा गरजूंना हे दान द्या सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या चौथा उपाय म्हणजे एक साधा मंत्र आहे जर आपण तारक मंत्र म्हणूया काही म्हणूया तर तो समर्थ हा मंत्र आहे ह्या मंत्रामध्ये दिव्य शक्ती आहे हा जर मंत्र तुम्ही रोज एक माळ म्हटला तर नक्कीच तुम्हाला ह्या गुरुचे अशुभ परिणाम पाहायला नाही मिळणार गुरुची कृपादृष्टी होईल त्यानंतर पाचवा उपाय म्हणजे काय तर गरजू किंवा गरीब मुलांना अन्न पुस्तक आणि वह्या दान करा गुरु हा ज्ञानाचा शिक्षणाचा कारक आहे त्यामुळं जी लोकं विद्यार्थी गरजू आहेत त्या लोकांना तुम्ही वह्या पुस्तकं दान करा लायब्ररीमध्ये पुस्तकं दान करा ह्यानी गुरुची कृपादृष्टी होणार आहे हा एक उपाय करायला हरकत नाही सगळ्यात शेवटचा उपाय हो म्हणजे काय सर्वात मुख्य आणि शेवटचं म्हणजे आपल्या आई आईवडिलांची आपल्या गुरुजनांची तसेच वडीलधाऱ्या माणसांची मनापासून सेवा करा म्हणजे गुरुकृपा लाभेल यावर्षी का तर गुरु हा शिक्षक आहे ज्ञान देणारा व्यक्ती आहे गुरु हा विनयी शालीन सद्गुणी सदाचारी नम्र व्यक्ती आहे त्यामुळं तुम्ही आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींचा गुरुजनांचा विशेषतः आपल्या गुरुचा या वर्षी मान ठेवा त्यांच्याशी तुमचं आचरण चांगलं असलं पाहिजे यांची मनापासून सेवा करा नक्कीच गुरु गुरुची दृष्टी ते होईल कृपादृष्टी होईल आणि तुम्ही ह्या त्रासातून मुक्त व्हाल हे लक्षात घ्या या पाचपैकी जे तुम्हाला जमतील ते उपाय करा नक्कीच तुम्हाला हा गुरु या त्रासातून मुक्त करेल आणि तुम्हाला गुरुची शुभफळे मिळ मिळावीत किंवा मिळो हे मी स्वामी स स्वामीचरणी प्रार्थना करतो